मी राजेश मुगळे, सोलापूर लोकसभेला इच्छुक उमेद इच्छुक उमेदवार आहे. अ, तर साहेब, हा जो रथ जो दिसतो हा रथ अ, नमो विकास रथ म्हणून मी तयार केलेला आहे. आणि मोदी साहेबांनी केलेलं कार्य गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी केलेलं कार्य, काय स्कीम्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टी साहेब मी सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायचा हा माझा एक प्रयत्न आहे.
कुठं कुठं रथ जाऊन आली आपण?
आता रथ बघा साहेब, अक्कलकोट तालुका पूर्ण संपलेला आहे साहेब, आणि सोलापूर शहरात जवळपास पन्नास ते साठ टक्के झालेला आहे आणि दक्षिण सोलापूर झालेला आहे साहेब. आणि काल आम्ही पंढरपूरला होतो आणि पंढरपूर पण ऑलमोस्ट कंप्लीट केलं आहे साहेब. हो,
काय काय माहिती रथाद्वारे देताय तुम्ही?
रथाद्वारे बघा साहेब, मोदी साहेबांनी जे जे काम केलेलं आहे दहा वर्षामध्ये, नॅशनल राहू दे, इंटरनॅशनल राहू दे, गोरगरिबांचं कल्याणकारी योजना, ह्या सगळ्या गोष्टी साहेब याच्यामध्ये आहे.
ओके.
कधीपासून सुरुवात केली आणि कुठं कुठं रथ जाणार आहे?
साहेब, हे रथ पंचवीस तारखेला चालू केली साहेब मी. पंचवीस पंचवीस तारखेला माननीय केंद्रीय मंत्री पटेल साहेबांच्या हस्ते आमच्या कार्यालयासमोर, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर साहेब याचं उद्घाटन झालेलं आहे. आणि त्यानंतर साहेब आम्ही रथ घेऊन सगळं अख्खा सहा तालुका आणि शहर सगळीकडे आम्ही फिरतो साहेब.
Okay, thank you.
Okay, thank you.